सर्व सहकार्याने यंदा असं एक ती मानली की आपल्याला काहीतरी ठोस निर्णय घेतला पाहिजे पनवेलकर म्हणतात की आमच्या बाजूनं कोणी नाही आहे प्रत्येक राजकीय पक्ष येतो ते ओकुलशाही लागतात आमचा था, उमेदवार अक्षरशः उमेदवार पनवेलकरांवर लादले जातात मग जनतेच्या समुदायातून त्याने असं ठरवलं की आता आमचं ठरलंय पण आजच्या मेळाव्यातून काय झालंय आमचं आता नक्की ठरलंय काय ठरलंय तर खानकिलाल कुडून सामान्यांचा बुलंद आवाज म्हणून उमेदवारी द्यायची आधी कोणी देव कुठल्याही पक्षाने द्यावं आघाडीने द्यावं सगळ्यांचं स्वागत आहे आणि उमेदवारी दिल्यानंतर निवडून आणण्याची जबाबदारी सुद्धा जनतेने घेतलं हे पहिल्यांदा करतोय पूर्वी काय होतं आतापर्यंत काय चालत आलंय कुठल्या तरी एका राजकीय पक्षाचा नेता उभा राहतो तो त्याचा मुलगा भाऊ बाप काका ता, मामा त्यांना पनवेलकरांवर लादतो पण आता माझा असं कोणच नाही आहे मला राजकीय वारसा नाही आहे मला सामाजिक वारसा आहे आणि मी जी काही समाजासाठी गेली तीस वर्ष काम करतोय कारण असं एकाएकी झाडाला फळ येत नाही तर आता ना जे बहरलेलं झाड तुम्हाला दिसतोय टवटवीत औटमिक झाड दिसतोय लोकांना सावळी देणारं आपुलकी देणारं ममता देणारं माया देणारं आणि लोकांची कामं करणारं जे कल्पवृक्ष मला दिसतो आहे त्या कल्पवृक्षाच्या सेवेला सेवेच्या व्रताला आता जवळजवळ तीस वर्ष झाली आणि म्हणून या सगळ्या लोकांनी ठरवलंय की आता पद झालं आता पनवेलमध्ये घराणीशाही नको हुकुमशाही नको राजकीय ताकद नको पैसे नको आता आम्हाला आमचा पनवेलच्या जनतेचा महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये नेतृत्व करणारा असं व्यक्तिमत्व पाहिजे की जो ठेकेदार नसेल ज्याला कसले हाव नाही जो विरक्त आहे आणि ज्याला फक्त समाजसेवेचा वसा आहे समाजसेवेचा अर्ध आहे समाजसेवेचा छंद आहे असा सामाजिक चेहरा म्हणून माझ्याकडे लोक बघत आहेत तुम्ही सगळ्यांना अनुभव उत्स्फूर्त प्रतिसाद अगदी आमचं गेल्या रविवारी ठरलं पण आमचं ठरलं म्हणजे काय फक्त सभा घ्यायची किंवा एक बैठक घ्यायची ठरलं शुक्रवारी आम्ही हॉल बुक केला शुक्रवारी लोकांना मेसेज पाठवले आणि दोन दिवसात हाही जनसागर उसळला या लाटा आता कोणी थोपू शकणार नाही आहेत हे इतक्या जनसामान्यांच्या लाटा इकडं आल्या की तुम्हालाही माहिती आहे की जेव्हा सामान्य माणसाच्या अंतःकरणातून त्याचा उद्रेक होतो सामान्य माणसाचा की आता न्याय आपण देण्यासाठी क्रांती घडवण्यासाठी बंड करायला पाहिजे प्रस्थापितांविरोधात पुकारलेलं बंड हे आजच्या मेलाव्याचं परीक्षण निरीक्षण आहे